स्व नमस्कार. स्वराज्य जननी मा जिजाऊसाहेब छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना वंदन करून आज मी एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे. सहज दुपारच्या वामकुक्षीच्या वेळेला मोबाईल हातामध्ये असताना फेसबुकवर कोल्हापूरचेच प्राध्यापक कुलकर्णी साहेब यांनी छत्रपती शाहू महाराजांच्याबद्दल एक गोष्ट टाकलेली होती. मी ती मागे केव्हा तरी वाचलेली होती, अंधुकसं तिच्याबद्दल मला माहिती होती, पण ती पूर्णतः माहीत नव्हती आणि ती आता पूर्णतः पुन्हा मला ती चांगली भावली. गोष्ट काय होती, एक शेतकरी महिला जेव्हा रानामध्ये एक जाते आपल्या नवऱ्याची भाकरी घेऊन, तेव्हा तिचा रस्ता जो होता तो झाडाझुडपातून होता, पांधीतून चाललेला रस्ता होता. आणि ती रानातून जात असताना एक घोडेस्वार, तगडा घोडेस्वार तिच्यासमोर उभा राहतो. महिला अतिशय घाबरते, प्रथमदर्शनी भेदरलेली असते, आजूबाजूला कोणीच नसतं. आणि त्याने विचारलं की तुझ्या डोक्यावरच्या टोपलीत काय आहे? तिने सांगितलं आंबोळ्या आहेत. आंबोळ्या हा घावण्यासारखा प्रकार आहे. कोकणात आंबोळी म्हणतात, तर महाराष्ट्राच्या पूर्वपट्ट्यात त्याला घावणं असं म्हणतात. तर ती पाठी होऊन ते म्हणली, काय रे भावा, तू का विचारलंस? मला देतीस का तू? देतीस का म्हणल्या, खाना येडा का खुळा, खाण्यासाठीच आहे की. त्या व्यक्तीला एडा खुळा हीही विशेषणं तिने वापरली आणि मुलाचं विशेषण भावा हे तिने टाकलेलं होतं. त्या ठिकाणी त्या व्यक्तीने त्या महिलेने सोडून दिल्यानंतर त्या आंबोळ्या त्याने आंबोळ्या चटणी खाल्ली आणि खाल्ल्यानंतर तिला म्हणलं की आता तू तुझ्या नवऱ्याला काय देणार? ते सांगितलं, मी परत घरी जाईन आणि पुन्हा बनवून नवऱ्यासाठी घेऊन येईन. या ठिकाणी ती व्यक्ती जी निघून गेली ती व्यक्ती कोण होती माहिती आहे? छत्रपती शाहू शिवाजी महाराजांच्या कोल्हापूर गादीचे वारसदार छत्रपती राजर्षी शाहू महाराज होते. त्यांनी ओळख नाही दिली ते शेतकरी महिलेला, ते निघून गेले त्या ठिकाणाहून. एका गरीब महिलेकडून मिळालेली ती भाकरी, तिची फेड त्यांनी कशी केली? तर दुसऱ्या दिवशी त्यांनी काय केलं, दरबार भरवला आणि आपल्या दोन रक्षकांना पाठवून त्या महिलेची चौकशी करून त्यांना आपल्या दरबारात बोलवलं. दोघे खूप घाबरलेले होते. त्यांना वाटलं आपल्याकडनं काहीतरी गुन्हाच घडलेला आहे. दोघांनी सांगितलं की आपल्याकडनं जर काही गुन्हाच घडला असेल तर आपण त्या ठिकाणी माफी मागूया. एवढं म्हटल्यानंतर जेव्हा प्रसंग आला तेव्हा त्या महिलेची चौकशी करता त्यांना समजलं की त्या शेतकऱ्याची ती बायको आहे.
त्यांनी सांगितलं, या महिलेला नेऊन हिची साडी चोळी देऊन बोळवण करा. आणि शेतकऱ्याला विचारलं, कुणाच्या शेतात काम करत होता? त्यांनी सांगितलं, आम्ही गरीब माणसं कुणाच्या करणार, दुसऱ्याच्याच करणार ना. असं म्हटल्याबरोबर छत्रपती शाहू महाराजांनी त्यालाही सहा एकर जमीन देऊ केली. अशी ती गोष्ट आहे. पहा, आदर्श राज्यकर्ता कसा असावा की ज्याला जमीन नाही त्याला जमीन दिली आणि एक महिला जी आहे तिला बहीण मानून तिची परतफेड केली. आजच्या राज्यकर्त्यांकडे पाहिल्यावर मनात हाच विचार आला की जर छत्रपती शाहू महाराजांचं आदर्श जर त्यांनी पुन्हा वाचले, छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श जर पुन्हा पुन्हा त्यांनी मनात आणलेच तर आजकालचं राजकारण खूप सुंदर होईल, एवढंच मी इच्छिते. छत्रपती <clears throat> Rajarshi Shahu महाराजांच्या तर दुसरी घटना आपल्याला माहिती आहे. एकदा ते रानात गेले असताना अस्वलाने त्यांच्यावर झडप टाकली. बंदूक होती पण ती कमरेला होती आणि दोघांची, अस्वलाची आणि त्यांची झटापट चालू असताना जवळपास असणारा एक धनगर पाहतो आणि तो धावत पळत येऊन या महाराजांची सुटका करतो. महाराज त्याला सांगतात, माझ्या कमरेची बंदूक काढ आणि या अस्वलाला गोळी घाल. आणि तसं घडतं, महाराजांचा जीव वाटतो. महाराजांना हायस वाटतं आणि त्याला त्याची चौकशी करतात तर तो तेथील धनगर असतो. ते म्हणले, आज तू माझा जीव वाचवलाय, तुला काय देऊ मी? ते म्हणले, महाराज आम्ही काय मागणार आणि काय तुम्ही देणार आहे? त्यांनी सांगितलं, तुला जमीन आहे? नाही म्हटल्याबरोबर त्याला सुद्धा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी त्याला जमीन दिलेली आहे. आजकालच्या राज्यकर्त्यांकडे जर पाहिलं तर काय घडतं आपल्याला? कुणाच्या तरी जमिनी घेतल्या जातात, कुणीतरी रडतं, कुणीतरी वेंगाडतं आणि काहीतरी भयानक आपल्याला ऐकायला मिळतं. कुठे ते छत्रपती शाहू महाराज आणि कुठे आपले आजचे राज्यकर्ते. नको वाटतं तशा बातम्या ऐकायला आणि वाचायला सुद्धा. पहा, काळ ब्रिटिशांचा होता तो. छत्रपती शाहू महाराजांची जी कारकीर्द होती त्यावेळेला गव्हर्नर असायचा त्यांचा, इंग्रजांचा. परंतु यांनी त्या आपल्या संस्थानाचा कारभार करत असताना ब्रिटिश अधिकारी आणि गव्हर्नर यांना न दुखावता आपलं संस्थान कसं उत्तम चालेल आणि आपल्या संस्थानाच्या लोकांची कशी काळजी घेता येईल याचा खूप त्यांनी विचार केला. प्रजा हितदक्ष राजा अशी त्यांची ख्याती आहे. विशेष म्हणजे त्यांनी काय केलं माहिती आहे का? गरिबांना तर मदत केलीच, पण अस्पृश्यता निवारणाचं पहिलं कार्य त्यांनी हाती घेतलेलं होतं.
गंगाराम नावाच्या व्यक्तीला हॉटेल काढायला सांगितलं आणि स्वतः तिथे सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन स्वतः तिथे नाश्ता करायला, जेवायला ते जात असायचे. कुस्तीचा त्यांना खूप छंद होता, म्हणून त्यांनी परदेशात जाऊन कुस्तीचं मैदान कसं असावं ते पाहिलं आणि कोल्हापूरमध्ये खासबाग नावाचं मैदान जे उभं केलं ना, ते त्या दृष्टीनं उभं करून भारतातल्या नामवंत कुस्तीगिरांच्या कुस्त्या तिथे भरवल्या आणि कोल्हापूरमधल्या आणि महाराष्ट्रातल्या इतर लोकांना कुस्तीचा छंद लागावा या दृष्टीनेही त्यांनी प्रयत्न केले. व्यायामशाळा त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिल्या. विशेष म्हणजे शिक्षणप्रेमी तर होतेच, गोरगरिबांच्या शिक्षणाची सोय केली, त्यांच्यासाठी वसतिगृह उपलब्ध करून दिलेले असेल, मुलींना मोफत शिक्षणाची संधी त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. मुलांच्याही शिक्षण, गोरगरिबांच्या मुलांनाही त्यांनी मोफत शिक्षण दिलेले आहेत आणि नव्हे जातीनिहाय त्यांची काळजी घेतली जायची, असे ते शिक्षणप्रेमी असायचे. एक गोष्ट माझ्या ही पण वाचनात आलेली होती की आंबेड बाबासाहेब आंबेडकर जेव्हा परदेशातून शिक्षण घेऊन आले तेव्हा ते मुंबईला त्यांच्या चाळीत त्यांना भेटायला गेले. त्यावेळेला बाबासाहेब त्यांना म्हणाले, अहो राजा, आपण कशाला आलात, मी आलोच असतो की आपल्याकडे. त्यांनी सांगितलं, आम्ही मोठे नाही तुमच्यापेक्षा, तुम्ही फार मोठे आहात ज्ञानाने. आणि आज आपल्याला त्याची प्रचिती कळते की संपूर्ण भारताचा राज्यकारभार ज्यांनी लिहिलेल्या संविधानानुसार चालतो ते बाबासाहेब आंबेडकर किती मोठे होते. पण छत्रपती शाहू महाराजांनी त्यांचाही गौरव केला, सत्कार केला, कौतुक केलं त्यांचं. फासेपारधी लोकांच्या संदर्भात असं सांगतात की ते लोक त्या काळात वाचनात आलेले की चोऱ्या वगैरे करायचे. त्यांनी सांगितलं, नाही, तुम्ही यापुढे चोऱ्या नाही करायच्या, तुम्ही रक्षकांची कामं करायची. त्यांना नोकऱ्या देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आणि विशेष म्हणजे आपला जो परंपरेने आलेला व्यवसाय तो तुम्ही बंद करा आणि शिक्षणाची वाटचाल धरा. इतकंच का, तर त्यांना शहाण्णव कोळीमधली जी नावं आहेत ना ती धारण करायला सांगितली. अस्पृश्यांनाही त्यांनी ती सांगितलेली होती. म्हणजे सर्वांना समानतेच्या एका रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केलेला आहे. किती सुंदर काम केलेलं पहा. कर्मवीरांचं शिक्षण, रयत शिक्षण संस्थेचं काम सुरू झालेलं होतं त्यावेळेस त्यांनाही त्यांनी मदत केलेली होती. या सर्व हा सांगण्याचा उपद्व्याप माझा एवढाच होता की एका शेतकरी महिलेनं ज्या राजाला एडा की खुळा ही विशेषणं वापरली आणि सगळ्यात मोलाचं विशेषण तिने वापरलेलं भावा होतं. अरे भावा, तू येडा की खुळा, तुला आंबोळ्या माहिती नाहीत कशा करतात त्या, असं म्हटल्यानंतर भाऊ हा शब्द किती मोलाचा आहे. रेशीम धाग्यानं बांधला गेल्यानंतर स्त्री किती संरक्षित असते हे आपणा सर्वांनाच माहिती आहे.
मला आईचा माझा किस्सा आठवतो की लहानपणी ती जात्यावर दळण दळत असताना जेव्हा आम्ही तिच्या शेजारी झोपत असायचो पहाट समयी किंवा मांडीवर तिच्या डोकं ठेवायचं, तेव्हा मला आठवतं तिची एक ओवी ती कायम म्हणायची, कारण तिलाही रानावनामध्ये काम करायला जाताना असे प्रसंग कधीतरी भेटलेलेच असणार आणि सर्व स्त्रियांच्या वर ते येतच असतात. आई म्हणायची पहा त्यावेळेला, मी आईचं पुस्तक लिहिलेलं आहे संपूर्ण आत्मचरित्र, आणि त्याच्यात ही एक ओवी आहे. ती म्हणायची, वाटचा वाट सरू मला रानात भेटला, मला रानात भेटला, दादा म्हणताच त्याला मनामध्ये खजील झाला. दादा म्हणजे भाऊ, भावाला दादा म्हटलं जातं आणि मग भाऊ म्हटल्यानंतर नातं कसं जोडलं जातं, स्त्री किती सुरक्षित संरक्षित होते हे त्या गोष्टीवरून आपल्याला कळलं. शेतकरी महिला जी होती त्या महिलेला बहीण मानून तिची साडी चोळीने बोळवण करून देणं हा आदर्श राजा. याचे आजच्या सर्व राज्यकर्त्यांनी थोडेफार जरी आदर्श घेतले तर आपलं नक्कीच पुनश्च शिवराज्य किंवा ह्या राजर्षी शाहू महाराजांचं राज्य नव्हे, आपल्या रामाचं रामराज्य पुन्हा एकदा धर्तीवर यावं एवढीच अपेक्षा एक स्त्री या नात्यानं करून मी थांबते. जय महाराष्ट्र, जय शिवराय.